तुम्ही काय बी काम धंदा करीत नाही.
हा?
माझ्या बापाने दिलेलं दागिनं मोडायची येळ आली तेव्हा मीच माझ्या बापाकडनं म्हस आणली, तिच्या खस्ता काढल्या, चार घरचं रतीब मिळवलं.
पण मी कुठं नाही म्हणलंय?
तुमची काय टाप आहे नाही म्हणायची. म्हटलं परपंच आपलाच आहे, कष्ट करायला पाहिजे, केले. पण पाच वर्षात एक पोर बी नाही. मग तुमचा काय उपयोग? आपला बिनकामाचा नवरा का नुसता पोसायचा?
हे जेव्हा तेव्हा बिनकामाचा नवरा म्हणून खिजवायचं काम नाही. माझं जर डोसकं भडकलं ना तर इकडचं थोबा तिकीट.
थोबाडाचं राहू द्या, काय वाटेल ते करा, पण आजच्या आज मला पन्नास रुपये आणून द्या.
पण इतके झटपट कसे काय मिळतील पैसे?
का तुमची जी दोस्त मंडळी आहेत ना तालेवात, तो नामदेव नेवरती समधी संत मंडळी आहेत तुमच्या संगत.
हं. हं.
हा? तमाशावर पैसा उधळत्यात. हा, सांगा की दोस्तावर उधळायला.
नुसती गोळ्या झाडल्यासारखी बोलत असते.
हे बघा, मी मस्त घेऊन वाड्यावर जाते. मी येईस तर पैशाची व्यवस्था झाली पाहिजे, सांगून ठेवते.
अगं तुला माहितीये का, ती सीमा न्यू इयर सेलिब्रेट करायसाठी दुबईला चालली आहे आणि ती नीलम लंडनला चालली आहे. मग तू कुठे जाणार आहेस सेलिब्रेट करायला?
मी डिप्रेशन मध्ये.
आजोबा, आपली गावाकडे किती एकर जमीन आहे?
हा. पन्नास एकर जमीन आहे, पाटील आहे आपण गावची.
हो, पन्नास एकर.
हा.
मग ती माझ्या नाव कधी होईल?
आ, तुझी आजी तर नाही राहिली, नाही तर तिच्या नावावर होणार होती. आणि बापाच्या नावावर तर करायचं नाही, बिघडलेलं आहे ते.
हा.
डायरेक्ट तुझ्या नावावर करणार.
मग कधी करणार माझ्या नाव?
करीन ना मग मी मी आल्यावर.
आजोबा, आपली आजी तर मेली आहे ना?
हा. हा ना.
मग तुम्ही का मारानात?
हो, ऐका ना, तुमच्याकडे साडलेली पपई, साडलेली डाळिंब, साडलेली ऍपल, साडलेली मोसंबी आहे का?
अहो इथं सगळे चांगले फळ आहेत. जे सडलेले फळ आहेत ना त्या त्या कॅरेट मध्ये ठेवलेले आहेत.
मग ती कॅरेट जाऊ का घेऊन?
का हो, कशाला लागते?
अहो, माय सासू दवाखान्यात ऍडमिट आहे, तिला फळं खायला सांगितले.
सासूबाई, पाया पडते. हा.
सुखी राहा.
पण तुम्ही राहू देणार का?
स्वाती श्री गणनायकं गजमुखम.
मग चांगलं झालं ना लग्न?
हा, एकदम व्यवस्थित, मस्त.
काहीतरी घ्या ना.
अं, नाही नको.
नाही नाही, तुम्ही लाज राहिलेत, काहीतरी घ्या.
अं, नाही नको, काही नको.
नाही, सांगा ना काय पाहिजे.
लग्नासाठी पोरगी पाहिजे, देतो का?
तू एक गोष्ट विचारू का?
विचार ना.
तुम्हाला माझ्यातली अशी कोणती गोष्ट आहे की जी आवडत नाही?
मला आहे ना तुझी
हो, काही गरज नाही लगेच काय लगेच मला ना तुझी. मी करते ना ऍडजस्ट. मलाही काही आवडत नाही. मी म्हणते का मला आवडत नाही? विचारलं की लगेच सुरू करायचं, मला ना तुझी. बसा शांत.
No, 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 no.
ऋषा, दुपारच्याला मार चक्कर घरी.
हा? का?
अरे बाबा, आई म्हणली चार पाच दिवसाच्या भाकरी ना शिळ्या पाडल्यात, एखाद्याला ये घरी घेऊन जेवायला.
हा, हा.
गावात विचारित नाही कुत्र, तुम्ही काय म्हणता आम्हीच हलवतो सूत्र. हो हो, तुमच्याच साठी आहे हे वाक्य. मनावर नाही उरावर घेतलं तरी चालेल.
बाई माझ्या नादाला लागू नको, गर्वान वागू नको.
हा ठीक आहे, नाही बोलायचं नको बोलू, माझं ब्रेकअप आहे आपला, ठेव.
का रे नील्या, काय झालं?
अरे ब्रेकअप झालंय माझं.
कशामुळं?
अरे हिने मला गांजा पेताने बघितलं.
आणि तुम्ही भेटले कुठं होते?
दारूच्या गोत्यावर. ती बेताडची.
अरे वा पुरी, साडी तरी भारी आहे, कुठून आणली?
मम्मी, ती मी माहेरी गेलते ना तेव्हा माझ्या भावाने दिली मला.
तुझं बरं आहे बाई, खायचं सासरचं, नाव घ्यायचं माहेरचं.
मम्मी, तुमच्याकडूनच शिकले मी. रोटी खायची सुनाच्या हातची आणि गुण गायचे तुमच्या पुरीचे.
मी तुम्हाला कंपनीबद्दल काही माहिती विचारतो, काही प्रश्न विचारतो.
हा हा, विचारा ना, विचारा.
जावाबद्दल काय माहिती तुम्हाला?
दोन भावांच्या बायका ज्या असतात ना त्यांना जावा म्हणतात.
अ बिबट्या आला. अरे हप्तेवाले आले.
होय ऋषा, मी उपाशी आहे यात कोणता काळ येतो बरं?
दुष्काळ.
सर, बायको आणि सरकारमध्ये काय फरक आहे?
बायको आणि सरकार दोघं पण एकसारखीच आहेत. दोघांना पण आपणच निवडतो. मग निवडून आलं की ना सरकार आपलं ऐकते ना बायको ऐकते. पण जर सरकार आपलं ऐकत नसेल तर आपण पाच वर्षानंतर बदलू शकतोय बायको.
होय आमल्या, मराठीतून ब्युटी पार्लरला काय म्हणत असेल बरं?
अरे लई सोपं आहे.
काय?
महिला मुख तात्पुरता कायापालट जादुई केंद्र.
हो विमल आहे का?
विमल नाहीये, ही कमल आहे, जा घेऊन येला.
नाही मेले, मी तशी का?
होय आप्पा, म्हैस दूध देते का?
नाही, काढावं लागत.
ऋषा, तू एवढा गोरा कस काय रे?
अरे मी जेव्हा पटत होतो ना तेव्हा माझी मम्मी ना पांढरी कॉलगेट लावायची.
आयला, माझ्या मम्मीने मिसरी घासली नसती ना तर मी पण गोरा असतो. शट.
लग्नाचं निमंत्रण दिलं नाही म्हणून मित्रानं नवरदेवाचे दात पाडल्याची घटना औरंगाबादमध्ये घडली आहे. या प्रकरणी छावणी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर कुणाल सपकाळ असं आरोपीचं नाव आहे. कुणालला
भावा, माझं लग्न नाही जमलं अजून, पण तू लग्नाला यायचं बरं का माझ्या. अय सन्या, उरक लवकर, जरा बाहेर जाऊ. आयला लय वट उरले, जरा मलम तर लावितो.
अय ऋषा, काय करतोय?
अरे वट उरले, जरा मलम लावितो.
अरे त्यो त्यो मलम नाहीये.
अरे हाय मलम, आताच काढलाय.
अरे त्यो नको लावू ऋषा ती.
हा तुझा आहे म्हणून नको लावू म्हणतो ना, माझ्या घरी आल्यावर सगळं लावून देतो मी तुला.
अरे ते हॉटेल लावायचा मलम नाही, मूळव्याधाचा मलम माझ्या.
हा? तरी मला आका होती.
ऋषा, मला आहे ना चाळीस हजार रुपये शिष्यवृत्ती आली, जाळली का तुझी? मी ना नवीन बंगला घेतलाय, आता जाळली का? माझं लग्न ठरलंय, बस झाली.
मला आहे ना चार पाच लाख कुठं तरी गुतवायचे रे.
तुला चार पाच लाख कुठं गुंतवायचे याचं टेन्शन आलं काय?
नाही रे, ते चार पाच लाख कोण देईन ह्याचं टेन्शन आलंय.
का हो दादा, तुम्ही कधी पागलखान्यामध्ये जायला का?
गेलो ना, बँड बाजा डीजे पार्टी बम नाचत नाचत गेलो मी तर.
तेरा क्या होगा कालिया?
No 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 no.
ये भगवान क्या जुल्म है।
जान्हवी, तू कधी विचार केलाय का?
काय रे?
जंगलामध्ये सिंह केस बिस एकदम चिकना रुबाबदार, त्याची बायको केस नाही टकली, किती घाण दिसती. जंगलामध्ये मोर पिसारे बिसारे कलर, हा सगळा वेगळे वेगळे कलर, त्याची बायको पंख नाही कलर नाही, बुजगावणी दिसती. असं का?
का बरं रे?
पण जंगलामध्ये ब्युटी पार्लर नसतं ना, नाही तर त्यांच्या बायका बी तुझ्यावानी सुंदर दिसल्या असत्या.
यदि आपको लगता है कि आप गरीब हो तो आप बिल्कुल गलत सोचते हो, क्योंकि आपकी एक किडनी की कीमत डेढ़ करोड़ रुपए है, लीवर की कीमत चार करोड़ रुपए है और दिल जिसको तुम इधर उधर बांटते फिरते हो उसकी कीमत आठ करोड़ रुपए है, लंग्स बोले तो फेफड़ों की कीमत तीन करोड़ रुपए है, बोन मेरो जिसकी एक ग्राम की कीमत उन्नीस लाख रुपए है और आपके शरीर में ढाई किलो बोन मेरो है, इसका मतलब आपके पास पांच सौ करोड़ रुपए है। इस बात को उन लोगों से शेयर करो जो बोलते हैं मैं गरीब हूँ।
बरं जा मग सावकाश. काय
हा झालं. बरं ऐक ना, तुला एक सांगायचं होतं.
हा काय रे?
ते तुझ्या खाटाखाली दारूची बॉटल होती ना, ती अख्खी पिलो मी.
त्या म्हाताऱ्याच्या खाटाखालची?
म- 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 जाऊ दे ना, दिसली मला, पिलो मी, त्यालाच झालती राव. तुला नंतर पाहिजे ना, चिडू नको ना तू.
तू अख्खी प्याला?
अरे चिडू नको ना बाबा, तुला नंतर पाहिजे ना, गप ना.
अरे वीर्या, ती दारू नव्हती, माझ्या आजाला झाली कावी, त्याच्या मुताचा सॅम्पल ठेवला होता ते. थोडी ठेवली का सॅम्पलला लागत होते डॉक्टरला. ये जानू, हा माझा मित्र आहे, त्याला दिवाळी खायला आणलाय आपल्या घरी.
हो का?
हा.
सकाळी फरची पुसली नाही, म्हटलं भांडे घासशील, ते तर काय तू घासले नाही, ते धुणं तर सेपरेट गेलं बोंबलं हिंडायला, वरतून ह्या मित्राला घेऊन आलं. लाडू बनवायला तर काय तू मदत करत नाही. आता ते अनारसे बिनारसे कोण बनवणार, ते पण मी सगळं करायचं, ऑफिसला मीच जायचं, आणि वरतून याला घेऊन आलं होय तू. हा, त्याला खाऊ घालायचं तर घाल, नाही तर ठेव उपाशी तसाच.
बघितलं का, हा लग्न करीत होता, त्याला म्हणलं चल तुला एक डेमो दाखवतो, कसं आहे करायचं लग्न.
आणि तुला सांगतो मी आज इतका खुश आहे ना, म्हणजे विषयच नाही, लय खुश आहे आपण आज.
का रे?
अरे माझ्याकडे दोन हजाराची एक पण नोट नाही ऋषा, त्याच्यामुळे बँकेत जमा करायचं टेन्शनच नाही आपल्याला.
हा, अरे वा, आणि बँकेत किती रुपये येत?
अं, दहा हजार.
आणि त्यातल्या जर एक दोन नोटा दोन हजाराच्या असत्यान तर चार पाच हजाराचं नुकसान होईल ना तुझं.
होय शप्पथ, यार हे विचारच नाही आला. आता काय करू?
एक काम कर, बँकेत जा आणि सगळे पैसे काढ, त्यातल्या जर एक दोन नोटा दोन हजाराच्या असत्या तर त्या जमा कर, आहे का नाही?
हा हा, होय एक नंबर आयडिया.
हा मग हा लगेच जा.
ऋषा लगेच हो, दहा हजार वाचतो, कुठं टेन्शन करतो.
हो अरे मी असं लय लोकांना सांगितलंय.
पाहिजे का? मग असं काय बघू राहिला? पहिल्यांदा बघू राहिलं काय तंबाखू खाताना पोराला?
तुला अजून काही व्यसन आहेत का?
तुला काय करायचंय? हा आहे मला भरपूर व्यसन आहे. मी गायछाप खातो, मावा खातो, दारू पितो, गांजा पितो. काय करायचं तुला? जा, माझ्या बापाला पण माहिती.
मला काय करायचं नाही, पण तुझा मामा तुझ्यासाठी माझी पोरगी मागायला आलता. आता कॅन्सल.
अहो नाही नाही, मी मी- मी खात नव्हतो ना. हो, कॅन्सल नका करू. अहो अहो मी तसंच बघत होतो.
कॅन्सल.
अहो, ऐका ना, हो ऐका ना, अहो, तू तसंच.
तू आजपासून अजिबात घराच्या बाहेर पाय ठेवायचं नाही, नाहीतर तुझे पाय मोडून टाकीन, कळलं का?
अगं आई, तुम्हाला समजून का घेत नाहीस? माझा अभ्यासात मन लागत नाही. अगं दहा पंधरा वर्षाची पोरं खेळून खेळून त्यांची स्वप्न पूर्ण करायला लागल्यात. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे, माझ्यासोबत तुमचं पण स्वप्न पूर्ण करायचे आहेत. खेळू दे गं आई, प्लीज.
अगं लेकराची खेळायची इच्छा असेल तर खेळू दे की ग. तसं पण आजकालचे लेकरं खेळ खेळून कुठल्या कुठं पोहोचले.
अहो पत्ते खेळायला कडू भाड्या.
ए जा ग तू झेंडूबामची बाटली आण.
हो, ऐका ना, मला ना माझ्या चुका कळल्यात. किती अवघड आहे ना तुमच्या पुरुषांचं जीवन.
कस काय ग?
बघा ना, आम्हाला बायकांना फक्त वयच लपवावं लागतं, पण तुम्हाला तुमचं टकलं, पांढरे झालेले केस, पगार, वाढलेली ढेरी सगळंच लपवायला लागतं. आणि एवढंच जाऊ द्या, पोरींचे नंबर पण लपवायला लागतात नाही का? हा काय बघितलं मी हिडन मधले तुमचे सगळे नंबर. हा काय?
लग्न करावंच लागेल या वर्षी. आपण आहे ना अरेंज मॅरेज करू.
अरे अरेंज मॅरेज मध्ये किती खर्च येतो, दहा दहा पंधरा लाख रुपये ना नुसते लागणार लागत आहेत. आणि पोरगी म्हणते फ्लॅट पाहिजे, नोकरी पाहिजे, कुठून आणायची तिला? नाही नाही, अरेंज मॅरेज नको भाऊ.
मग आपण आहे ना लव्ह मॅरेज करू. हा
ए बाबा, लव्ह मॅरेज नको रे. त्या पुरीला आहे ना आपल्या आधी सगळे लपडे लुपडे माहीत जाते, पाहुण्या रावळ्याची ना घालून पाडून बोलती, उन धुन काढी, ती इज्जतच ठेवीत नाही आणि आपल्याला काय बोलता येत नाही. लव्ह मॅरेज नको, तू दुसरं काय बी बोल.
मग आपण आहे ना एखादी डोंगरा खोंगरातली घेऊन येऊ. हा
म्हणजे आयुष्य अख्खं तिला समजून सांगण्यातच घालावं लागेल, बाई असं नाही, बाई तसं नाही, बाई असं नाही, नको होती पण.
मग ऋषा आपण एखादी ना दुसवट्याची बाई करू. तिचं आहे ना पहिलं लग्न झालेलं असन आणि तिला अनुभव पण असन, संसार कसा करायचा, काय करायचं, कसं सांभाळायचे लेकरं, सगळं माहिती असन तिला.
काय करायचंय तिच्या अनुभवाचं आपल्याला सांग बरं. अरे तिचं वय काय, आपलं वय काय, तू सांग बरं. ती आजी वाटते ना आपल्या सोबत, नको भाऊ.
ए गप्पा तुम्ही दोघं, तुमच्या दोघांची लग्न ना या आयुष्यभरात तर होणारच नाही.
नमस्कार मंडळी, तर आज आपण एका नवीन सर्वे मार्फत तुमच्या समोर येणार आहोत. तर इथे एक इसम उभा आहे, आपण त्यांना काही प्रश्न विचारूया. या. नमस्कार सर.
नमस्कार.
अ, काय करता सर तुम्ही?
काहीच नाही
सर. म्हणजे पोटापाण्यासाठी काय करता, जगण्यासाठी काय करता सर आपण?
अ, मित्रांकडून उधारी पैसे मागतो.
ओके. अ, तर साधारण सर तुमचा रेशिओ किती असतो पैसे मागण्याचा?
पन्नास पासून पाचशे पर्यंत.
ओके, पन्नास ते पाचशे.
हो.
आणि समजा जर मित्राला पैसे माघारी द्यायचे असतील तर सर तुम्ही काय करता?
नाही, मी देत नाही, मित्राचे पैसे मी देत नाही, एकदा उधारीव घेतलेले. <laughs>
अच्छा. आणि सर समजा मित्राचा फोन आला आणि तुम्हाला पैसे मागायला लागला तर तुम्ही काय करता?
मी उचलीत नाही त्याचे फोन, एक सुद्धा फोन उचलीत नाही. आणि त्यांनी जर दुसऱ्याच्या नंबरवरून फोन केला तर उचलतो आणि अशी टाळा टाळ, हा देतो, उद्या देतो, परवा देतो असं बोलून त्याला नाहीच देत शेवटी पैसे. <laughs>
तर पाहिलं मंडळी, हा आहे आपल्या भारताचा खरा दागिना.
अहो ऐका की, तुम्ही मला जेव्हा पहिल्यांदा बघायला आलतो का नाही, तेव्हा माझ्यात असं तुम्ही काय बघितलं जे तुम्ही मला लगेच पसंत केला?
कसं असते माहीत आहे का, जेव्हा माणसाचे दिवस खराब असतात तेव्हा माणूस तुटलेली चप्पल सुद्धा घालते.
और अभी तो रुको,
जल्दी जल्दी होमवर्क फिनिश करो वरना मुर्गा बनाऊंगी.
मम्मा मुर्गा नहीं, मटन है मटन.
अब तू गया बेटा, अब तू गया देख.